सोने की ये तेजी आज की नहीं है. तक के गोल्ड ने जो रिटर्न्स दिया है वो हिस्टोरिकल है.
की लोकांना आता सोन्यावर खूप विश्वास बसतोय. मधल्या काळी यंगस्टर या धंद्यातून सोनं घ्यायची तयारी नव्हती.
आगे फ्यूचर में 1.5 लाख होए कोई बड़ी बात नहीं है. करेक्शन आने के बाद रेट अप्रिशिएट होके ऊपर ही जाना है.
1970पासून जे रिटर्न दिलेलं आहे सोन्यानी, ते आजपर्यंत रिटर्न एकदम बेस्ट आहे.
डायमंड से भी ज़्यादा आज की डेट में लोग गोल्ड में इन्वेस्टमेंट और सिल्वर में इन्वेस्टमेंट ज़्यादा कर रहे हैं.
नमस्कार, मी रश्मी केडीकर. NavaRashtra navabharatमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. गेल्या काही दिवसांपासून चर्चा होती की सोन्याचे भाव हे लाखांपर्यंत जाणार आहे आणि शेवटी ती चर्चा जी आहे ती खरी ठरली आहे. एकंदरीतच सोन्याचे भाव जे आहे ते गगनाला भिडले आहे, 1 लाखापार गेले आहे आणि याचा काय परिणाम होणार आहे? खरं तर आंतरराष्ट्रीय बाजारातल्या अस्थिरतेमुळे आणि सोन्याला एक चांगली गुंतवणूक समजल्यामुळे याचे दर जे आहे आणखी वाढले आहे. याचा काय परिणाम होणार आहे आपण जाणून घेऊयात. आता मी सराफा मार्केट इथे आले आणि तिथले जे प्रेसिडेंट आहेत, मेंबर्स आहेत आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार सर, तुम्हा सगळ्यांचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत आहे. सर, तुमचा एक तर ज्वेलरीचा आपला बिझनेस आहे, तुम्हाला यामधलं नॉलेज आहे. एकंदरीतच ही जी वाढ झाली आहे याचे काय परिणाम पुढे होणार आहेत?
मैं मनोज लुनावत, नागपुर नवयुग सराफा एसोसिएशन का अध्यक्ष. सोने की ये तेज़ी आज की नहीं है. सोने में हमेशा पिछला अगर इतिहास देखा जाए तो सोना हमेशा ही तेज रहा है, बीच बीच में थोड़ा करेक्शन रहा है. इस तेज़ी के समय पे थोड़े ग्राहकों के मन में विचलितता आती है, वो खरीद नहीं पाते हैं या खरीदना नहीं चाहते, उस तेज़ी में खरीदना नहीं चाहते. मगर ये देखा गया है उस तेज़ी के बाद में भी तेज़ी पे तेज़ी, तेज़ी पे तेज़ी आते जाती है. तो सोना किसी भी समय पे कभी भी, मतलब जब आपके पास कैश है और आपके पास में आपकी व्यवस्था है, तो आप उसमें इन्वेस्टमेंट हमेशा कर सकते हैं.
व्यवस्था है.
उस इन्वेस्टमेंट के बहुत ज़्यादा बेनिफिट्स है गोल्ड में और हमेशा से रहे हैं. आज तक के गोल्ड ने जो रिटर्न्स दिया है वो हिस्टोरिकल है.
बिलकुल. ओके सर, मी तुमच्याकडे येईल आता. एकंदरीतच आता आपण पाहिलं तर लग्नसराईचं सीझन आहे, याच्यावर काही परिणाम पडलेला आहे का?
नाही, ह्या वाढल्यामुळे काय झालं आहे की लोकांना आता सोन्यावर खूप विश्वास बसतो आहे. मधल्या काळी यंगस्टर या धंद्यातून सोनं घ्यायची तयारी नव्हती. त्यांचा कल गेला होता TV घ्यायचा, फ्रीज घ्यायचा, मोबाईल घ्यायचा. पण या तेजीमुळे लोकांना आता सोन्यामध्ये परत बिलीव्ह होऊन राहिलं, यंगस्टरला मेन म्हणजे. नाही तर ते काय म्युच्युअल फंडमध्ये गुंतवणूक करायचे, अजून कुठेतरी गुंतवणूक करायचे. पण आता या तेजीमुळे काय झालं आहे की त्यांचं पूर्ण लक्ष सोन्याकडे आलं आहे. तर या यंगस्टर जे क्राऊड आहे जो सोन्यापासून दूर गेला होता, कारण की त्यांना वाटायचं की ही तर जुनी पद्धत आहे, आई बाबा घ्यायचे, आता आम्ही का घ्यावं. तर आता त्यांना असं वाटतं की नाही, हे घेतलं गेलं पाहिजे, कारण की हे असं ॲसेट आहे की हे नेहमी ॲप्रिशिएटच होत आहे आणि एकदा जो भाव गेला तो भाव गेला, तो परत वापस येणं भयंकर कठीण आहे. त्यामुळे लोक सोन्याकडे आता चांगले आकर्षित झालेले आहेत आणि लोक सोनं घेतीलच.
तर अशी चर्चा आहे की ते 1.5 लाखापर्यंत पण पोहोचतील, तर ते सोन्याचे भाव वाढतील का परत तिथपर्यंत? काय वाटतं?
सोना मैडम करेक्शन होने के बाद बढ़ना ही बढ़ना है.
आगे फ्यूचर में 1.5 लाख होए कोई बड़ी बात नहीं है. तो ये बात है कि करेक्शन आने के बाद रेट एप्रिशिएट होके ऊपर ही जाना है. तो जो भी है, आज इन्वेस्टमेंट का बेस्ट टाइम है. हमेशा बेस्ट टाइम ही रहता है. आज लेने के टाइम महंगा लगेगा, कल जब बढ़ेगा तब सस्ता लगेगा. बेस्ट है, आज ले लीजिए. आपके पास व्यवस्था है, आज उसको कैश कर दीजिए.
हम बात करते की आत्तापर्यंतचं सगळ्यात जास्त वाढलेला भाव आहे हा सोन्याचा.
अगदी बरोबर.
आणि आता अक्षय तृतीया तोंडावर आलेली आहे. लोक पुरणपोळी बनवणार नाही घरी, पण सोनं खरेदी करतात, कारण त्याला महत्त्व असतं. आता हा जो भाव वाढलेला आहे, या भावामध्ये आपल्या 2-3 वस्तू जास्तच होतात सोन्याचा. याच्यामध्ये आता लोक खरेदी करतील का? आता सर जसं लग्नाचं म्हटलं 1 लाखपर्यंत सोनं गेलं, तर ते खरेदीसाठी म्हणजे काय आहे, ग्राहकांचं कल काय आहे?
अक्षय तृतीया आहे अडीच मुहूर्तापैकी एक मुहूर्त आहे आणि या मुहूर्ताला सोनं घेणं हे खूप महत्त्वाचं समजतात. जे गरिबातून गरीब व्यक्ती जो असते तो अर्धा ग्राम घेईल तरी तो सोनं घेतोच. आणि हे भाव वाढल्यामुळे लोकांचं आकर्षण सोन्याकडे भरपूर आहे. सोनं घेतच आहे, सोनं घ्यायला कोणी थांबलेलं नाही आहे. पण कधी जसं आता थोडं करेक्शन आलं तर लोकं थांबून जातात, पण सोन्याच्या वाढीमुळे सोनं घ्यायला लोकांचं आकर्षण सोन्याकडे आहेच, अजूनही आहेच.
अजूनही आहे. आणि म्हणजे आता हे रेट्स वाढल्यानंतर ग्राहकांचं म्हणजे काय, जी सोनं घ्यायसाठी ग्राहक येतात दुकानात, त्यांनी थांबले आहेत की ते घेणं सुरूच आहे?
नाही, त्यांच्यामध्ये थोडंसं हे आलेलं आहे. कोणी विचार करताय की बा कमी आला तर काय होईल. जसं आता एक इलेक्ट्रॉनिक मीडियावरती चालू होतं की सोन्याचा भाव 56,000 होऊन जाईल. त्यावेळेस 90,000 रुपयाचा भाव होता, तर 56,000 येऊन जाईल.
हो.
तर त्यावेळेस गिरायकांनी विचार केला की बाबा 56,000, तर त्यावेळेस गिरायक विकायला आलेले होते. परत आता थांबलेले आहे. त्यावेळेस गिरायक विकायला आले तर त्याच्यात डिफरन्स होता भावामध्ये, खरेदी विक्रीमध्ये आमचा डिफरन्सनी खरेदी विक्री केली. पण त्यावेळेस आले आणि परत पुन्हा आता जशीच्या जशी समस्या लेवल झालेला आहे आणि गिरायक आता पुन्हा घेतच आहे. 1 ग्राम 2 ग्राम जसं घ्यायचं आहे त्या हिशोबाने सोनं खरेदी करतच आहे.
कारण असं असतं ना की 90 हजारामध्ये वगैरे असेल तर लोक सोनं घ्यायसाठी असतं ना. लाखाचा आकडा म्हटलं तर लोकांचे जे मिडल क्लास लोक आहेत त्यांच्या माइंडमध्ये हे असतं की बाबा महाग झालं.
नाही, लोकांच्या माइंडसेट झालेला आहे, लोकांच्या मनात हे झालं आहे की सोनं हे 1.5 लाख रुपये होऊन जाणार आहे आणि लोक आपला ज्या हिशोबाने जशी व्यवस्था आहे ज्याची त्या हिशोबाने लोक सोनं घेतच आहे. सोन्यात कुठे थांबलेले नाही आहे लोक आणि बेस्ट इन्व्हेस्टमेंट म्हणून लोक घेतात. आणि सोन्याने आजपर्यंत तुम्ही पाहाल 1970पासून जे रिटर्न दिलेलं आहे सोन्याने ते आजपर्यंत रिटर्न एकदम बेस्ट आहे आणि चांगलंच रिटर्न. आज जानेवारी महिन्यापासून आतापर्यंत 20,000 रुपयाचे भाव सोन्यावरती वाढणं म्हणजे एक 30% 40%चं रिटर्न त्याला भेटलेलं आहे. अशी कोणत्याच इन्व्हेस्टमेंटमध्ये आज प्रॉपर्टी घेऊन घ्या त्याच्यातही रिटर्न एवढं नाही आहे.
बरोबर.
जे 4 महिन्यात रिटर्न दिलेलं आहे ते रिटर्न आज बेस्ट आहे.
बिलकुल बिलकुल. सर, मी परत तुमच्याकडे येते. एकंदरीतच काही लोक असं असतात की ज्यांनी इन्व्हेस्टमेंट केलीच नाही आहे, तर अशा लोकांना तुम्ही काय सल्ला द्याल?
Very good time to start. सोना अगर अभी नहीं लेंगे, मतलब अगर नहीं ले पाए तो फिर बाद में भी और सोने के लेने के शायद मौके नहीं मिलेंगे। सोना इससे आगे थोड़ा करेक्शन, माइल्ड करेक्शन आ सकता है कभी भी, बट सोना आगे और तेज़ी में है आने वाले 3-4 साल में, क्योंकि पूरा ग्लोबल टोटल इनसिक्योरिटी में चल रहा है। कुछ ना कुछ ग्लोबल वॉर चल रही है। बीच में रशिया यूक्रेन की वॉर चली, फिर इस इसराइल हमास का वो वॉर चला, अभी यूएस और चाइना की जो ट्रेड वॉर चल रही है, और इस प्रकार से कुछ ना कुछ नए इशू आते रहते हैं और इस कारण इनसिक्योरिटी का लेवल पूरे वर्ल्ड में बढ़ते जाता है। जब भी इनसिक्योरिटी का लेवल बढ़ता है तो सोना अपने आप में धीरे धीरे हाई होता है और ये कुछ ना कुछ कारण से ये ग्लोबल इनसिक्योरिटी कहीं ना कहीं हमेशा कुछ ना कुछ रहने वाली है।
एकंदरीतच सर, आता एवढं सगळं आपण आंतरराष्ट्रीय बाजारपेठेतल्या ज्या घडामोडी झाल्या, ट्रम्पनी लावलेल्या टॅरिफ, या सगळ्यामुळे कुठेतरी सोन्याला जास्त महत्त्व आलं आहे की गुंतवणुकीसाठी सोनं हे बेस्ट आहे, म्हणून त्याचे दरवाढ आता इतके वाढलेले आहेत. आपण किती म्हटलं, तुमच्या मते नागरिकांचे जे नागरिक जे म्हणतात की नाही बाबा इतकं मोठं सोनं झालं आहे, आता सरांनी म्हटलं की सोनं घ्यायला कुठलीही वेळ नाही, जेव्हा आहे तेव्हा तुम्ही सोनं घ्या. आणि चांदी पण मला वाटते आता चांदीच्या लेवलपर्यंत सोनं यायला, काय हे सांगाल?
1 किलो चांदी आणि 10 ग्रॅम सोनं ऑलमोस्ट सेम रेट झालेलं आहे.
हां, तेच.
आणि लोक चांदीतही चांगला कल आहे, चांदी पण चांगल्या परिस्थितीत आहे आणि चांदी वाढतेच आहे. तर सोनं चांदी घ्यायला काही हरकत नाही आहे, बिलकुल घ्या. फ्युचरमध्ये तुम्हाला हे सगळ्यात चांगलं इन्व्हेस्टमेंट राहील. जे लोक दूर गेले होते ते लोक आता सोनं घ्यायसाठी जवळ येतात आहे.
बिलकुल सर, मी तुमच्याकडे येईल. आता आपण म्हटलं की आधीच्या काळात जर आपण पाहिलं तर सोनं आणि चांदी याच्याशिवाय दुसरं कुठलंच हे नव्हते. आता आपण पाहिलं तर डायमंडकडे लोकांचा कल जास्त जातो, तर रोज गोल्ड हे सगळे आले. तर आताही लोक सोन्यालाच तेवढा भाव देतात, म्हणजे जे ऑर्नामेंट्स आहेत सोन्याचेच की बाकी दुसरे?
जो इन्वेस्टर है वो बुलियन के या कॉइन में ही जा रहे हैं। बेस्ट इन्वेस्टमेंट जो रहता है ऑर्नामेंट का, वो भी फ्यूचर में उसमें भी एक एप्रिसिएशन मिलता ही मिलता है। तो बेस्ट डायमंड से भी ज़्यादा आज की डेट में लोग गोल्ड में इन्वेस्टमेंट और सिल्वर में इन्वेस्टमेंट ज़्यादा कर रहे हैं।
ज़्यादा कर रहे हैं.
हाँ जी।
सर, तुम्ही सगळे आपल्या नागरिकांना काय सल्ले देणार? कारण सामान्य माणूस म्हणतो, मिडल क्लास म्हणतो आपण, इतके भाव वाढले आणि त्याचं कुठेतरी बजेट हलवलं जातं. कोणाच्या घरी लग्न असतं, त्यांनी बजेट लावलं आणि एकदम आता पाहिलं की आपण इतके रेट वाढले तर कुठेतरी त्यांनाही धास्ती भरली आहे. तर अशा लोकांना तुम्ही सगळे काय सांगाल?
हे पहा, सोनं त्यांनी घेतलेलं आहे तर हे भाव वाढले तर हे फक्त ज्वेलर्सचेच भाव नाही वाढले आहे. ज्यांच्या घरात आणि ज्यांच्याजवळ सोनं आहे त्या प्रत्येक माणसाला या गोष्टीचं ॲप्रिशिएशन भेटतं आहे. तर एवढं चांगलं ॲप्रिशिएशन असताना सोनं घ्यायलाच पाहिजे असं आमचं रिकमेंडेशन आहे की या सोनं घ्या, घालून पण तुम्हाला पैसे भेटत आहे, अजून काय पाहिजे.
बिलकुल, तुम्ही काय सांगाल सर?
फर्स्ट तो कॉन्ग्रेचुलेशंस टू ऑल इन्वेस्टर्स जिसने सोने पर विश्वास रखा है. आज सोने ने अपना विश्वास कायम करते हुए उनको बहुत अच्छे रिटर्न्स दिए हैं. तो सोना लेते रहिए, वो आपको आपके बुरे समय पे काम आएगा, आपके अच्छे समय में आपकी कोई भी एसेट्स बनाने में उपयोग आएगा. इसके अलावा आप ज्वेलरी, फैशन, ट्रेंड फॉलो कर सकते हैं. आपकी एक अपनी पर्सनैलिटी उसमें एक ग्लो होती है. इसलिए सोना हमेशा लेते रहिए.
आप
और एक चीज आहे, सोन्याचं असं आहे की सोनं लगेच कॅश होतं. तुम्ही ज्वेलर्सकडे जा, जर तुम्हाला पैशाची गरज असेल तर तुम्ही ते सोनं त्याला द्या, तो लगेच तुम्हाला चेकमध्ये पेमेंट करून तुमच्या बँक खात्यात ते पैसे टाकून देईल. तर सगळ्यात सोपं इन्व्हेस्टमेंट आहे जे इन कॅश व्हायला पण वेळ नाही लागत. तर सोनं बिलकुल घ्यायलाच पाहिजे माणसाने.
सोनं हे ATM आहे.
बिलकुल.
एनी टाईम 24 घंट्यात कधी कुठेही जा, तुमची प्रॉपर्टी घेऊन जा, तुमची प्रॉपर्टी विकणार नाही. सोनं तुम्ही कुठेही घेऊन जा, जर all over world.
All over world, all over world.
असं नाही आहे की बा नागपुरातलं घेतलं तर नागपुरातच विकायचं. तुम्ही वर्ल्डमध्ये कुठेही जा, सोनं ATM आहे. तुम्ही 24 तासात तुम्हाला कधी किती जसं सोनं 50,000 असलं आणि आज तो मी त्याला 35,000 रुपयात जातो, तो तुरंत घेईल आणि कॅश देईल.
बिलकुल. म्हणजे एकंदरीतच आपण म्हटलं तर तुमच्या याच्यानुसार की सोन्याचे रेट्स जरी वाढले, म्हणजे 1 लाखा पार गेले आणि पुढे 1.5 लाखापर्यंत झाले आणि तुम्ही ते घेतलंही तरी तुम्हाला कुठलंही नुकसान नाही आहे. रेट्स कमी जास्त होतच राहणार आहे. आपण एकंदरीतच आपल्याकडे जे होते याचे जाणकार जे होते आज आपल्यासोबत होते, आपण त्यांच्याकडून ऐकून घेतलं की गोल्डमध्ये इन्व्हेस्टमेंट करणं म्हणजे सगळ्यात बेस्ट आहे. रेट्स वाढले आहेत, रेट्स कमी जास्त होणार आहे. आता आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत ज्या घडामोडी होत आहेत, जे काही आहे आणि तिथेही गोल्डला चांगला गुंतवणुकीसाठीचं चांगलं साधन मानलं आहे, त्यामुळे गोल्डचे रेट्स वाढले आहे. आता रेट्स तर वाढले आहे, पण तुम्ही जर ते घेतले तर ते तुमच्यासाठीच फायदेशीर असणार आहे. त्यामुळे आता आपण सगळ्यांचं धन्यवाद एकदा करूयात. धन्यवाद सर, तुम्ही सगळे आज आमच्यासोबत जुळले आणि आम्हाला याबद्दल सांगितलं, आमच्या दर्शकांना याबद्दल सांगितलं. याबाबतच्या ज्या अपडेट्स आहे मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहणार आहे. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. कॅमेरा पर्सन तन्मयसह रश्मी खिडीकर, NavaRashtra, नागपूर.